15 किलोची वाम दोन मावशांची दिलेली आहे. पापलेटातून निघालेली गाबोली ही कवचित निघताय. सर्व चिकना चिकना आपला मावरा आहे. दर्या राजामधला आपला सोना असते कोली लोकांचा, तो इथं आहे आपला सोना. हे बघा. आणि बघा ताम कारले आहे मोठी कापतस. 10 किलोची सुरमई वाम जिताडा आणि पापलेटांची मित्रांनो साईज बघा, 1 किलो साईज आहे, 1 किलो. दोन दोन पापलेट आपले बघा. तो सर्व मोठमोठा तुम्हाला मावरा भेटून जाईल मावरा. स्वागत आहे तुमचा तुमच्या भावाच्या चॅनलवरती आणि या चॅनलचं नाव आहे Shree Koli Vlogs. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला नेणार आहे पनवेलच्या एकदम स्वस्त आणि मस्त मार्केटमध्ये आणि तिथली जी मच्छी आहे ते एकदम स्वस्त भेटते आणि एकदम टवटवीत भेटते. जाऊया पनवेलच्या मार्केटमध्ये. आणि आपण दोन वेळेस गेलेलो, एकदा गेलेलो दुपारी गेलेलो आणि एकदा संध्याकाळी गेलेलो, पण तेवढे आपल्याला काही मोठमोठी मच्छी बघायला नाही भेटली. आणि आज आपल्याला विशाल दादांनी बोलवलं आहे, कारण का गेल्या वेळेस त्यांनी आपल्याला बोलवलेला, तो म्हटला तू सकाळी ये, तुला सकाळी एकदम मस्त फ्रेश आणि ताजी ताजी एकदम मोठी मच्छी तुला बघायला भेटेल. आणि आज आपण चाललोय पनवेलच्या मार्केटमध्ये. सकाळी कसा बाजार असते ते तुम्हाला दाखवते आणि सकाळचा बाजार आहे पनवेलचा तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि मी पण सकाळीच चाललोय आणि बघूया आज आपल्याला कुठल्या प्रकारची ताजी आणि मोठमोठी मच्छी बघायला भेटेल. मला वाटते खूप मोठमोठी मच्छी बघायला भेटेल व्हिडिओमध्ये. पण चला आपण जाऊया आता डायरेक्ट पनवेलला आणि बघू तिथे कुठल्या प्रकारची मोठमोठी आणि ताजी ताजी मच्छी तुम्हाला बघायला भेटते. आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता डायरेक्ट आपण जाऊ पनवेलच्या मार्केटमध्ये आणि तिथं डायरेक्ट स्टार्टिंग करू व्हिडिओची. तर चला जाऊया. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला आता डायरेक्ट आपण जाऊ पनवेलच्या मार्केटमध्ये आणि बघूया आज कुठकुठल्या प्रकारची मच्छी येते. तर चला, पनवेल फिश मार्केटमध्ये आहे आतमध्ये आणि आपला विशाल दादा आहे आणि विशाल दादा तोडताय सुरमई आहे ना, ही किती किलोची आहे तरी?
हा सुरमई. ही 6-10.5 किलोची सुरमई आहे.
आणि 10-10.5 किलोची सुरमई हे बघा, जिवंत आणि ताजी ताजी फ्रेश आहे. आखी घेतली तर कितीला जाते दादा?
ही आखी घेतली तर आम्ही 1000 रुपये किलो लावतो आणि आता भाव आहे म्हणून 1400 रुपये किलो विकतो.
1000 आणि 1000 रुपये किलो. आणि आता मच्छीचा भाव जरा जास्त आहे म्हणून 1400 रुपये किलो. मावशीने वाटा, मावशी कितीचा तो वाटा दिलास?
1000 रुपयाचा आहे.
1000 रुपयाचा वाटा.
आता विशाल दादाच्या मम्मी आहे बघा, आपली गाववालीच आहे. काय काय मावशी आज तुमच्या अंग?
जिताडा आहे, रावस आहे.
मग आज बाजार भरलेला का नाही, का सकाळचे भरलेला दादा?
आज सुट्टी आहे ना दादा, त्यामुळे कसे पब्लिक सुट्टीला जाते फिरायला वगैरे, त्यामुळे आज मच्छी म्हणजे गिराक पण कमी आहे.
हा,
काय गिराक आता होईल आस्ते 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 आस्ते.
पण मच्छी जास्त आहे आणि बोंबील या सीझनलाच भेटतात काय?
हा, आता सीझन बोंबलाची सीझन चालू आहे आता. पावसाळ्यात एकदा खायला.
आणि मित्रांनो आपल्याला कमेंट आलेली की बोंबील या मार्केटमध्ये भेटत नाही, पण आता अवेलेबल आहे, कारण का आता
आणि हे कसे कलरवाले नाहीत, विदाऊट कलरचे बोंबील आहेत. काय कसे कलरवाले असतात, कलरवाले नाही असतात.
आणि आता बोंबलांचा सीझन चालू झालाय. आणि बघा पनवेल मार्केटमध्ये बोंबील पण अवेलेबल होईल दादांच्या इथं. आणि
आणि आजची स्पेशल आहे
आजची स्पेशल हे बघा मित्रांनो, साईज बघा, फक्त साईज 1 किलो
1 किलो 2200 रुपये किलो.
2200 रुपयाचा एक असेल ना.
एक रावस.
रावस उचलून दाखव नाही हातान घे. आणि ही बघा मित्रांनो किती मोठी आपला तो मावरा असतंय, ताजा मावरा कसा वलकाचा.
त्याला ती गावरीवर बनवतात.
लाल ही बाय
गावरी पाहिजे ही बघ, अशी गावरी पाहिजे.
हे बघा मित्रांनो,
ये किशन काय काय
बा अशी वलकाची ताजी ताजी गावरी. सोड बघा, साईज बघा, साईज म्हणतान घेता. नको. हे बघा हाताच्या इतकी साईज बघा सोटाची. पापलेट सर्व चिकना चिकना मावरा आहे आपला. हे बघा पनवेल फिश मार्केट मधली विशाल दादा मधली बघा मोठी सुरमई किलोची आहे दादा,
ही 10 किलोची.
आणि 10 किलोच्या. आणि इथं पण पापलेट आहे आणि 10 किलोची सुरमई, वाम, जिताडा आणि पापलेटांचे मित्रांनो साईज बघा, 1 किलो साईज आहे, 1 किलो जिवंत पापलेट आणि फ्रेश आणि ताजा ताजा वाम आहे. ती कशासाठी चांगले असते म्हणजे,
वाम चांगली खायला टेस्ट असते, म्हणजे जेवढे काटे असतात तेवढी खायला चांगली. आणि ती पण
आणि आजारासाठी पण चांगले असते ना.
आजारासाठी पण आता कसं थंड वस्तू असते, म्हणजे गरमीत खाल्लेली चांगली असं आहे, जास्त गरम नसते ती खायला.
याची काय प्राइस आहे?
ती 1400 रुपये किलो, 700ला अर्धा किलो, सेम भाव.
1400.
जरा मच्छीला भाव आहे म्हणून जरा मच्छीचा आम्ही रेट हाय आहे ना, तर एवढा रेट नसतो, 1000-1200 रुपये किलो.
आता डिमांड जास्त आहे ना.
हां, त्यामुळे
पापलेट आहेत, वाम, सुरमई आणि हे बघा मोठा जिताडा किलोचा आहे दादा.
यो 10-12 किलोचा आहे बाबा.
आणि 10-12 किलोचा मोठा जिताडा आणि सोट.
अरे बघितलं
आणि बघा गाबोली कंच्या माशाची आहे मावशी.
अंडा आहे मोठा. आई आता पापलेटची आहे.
पापलेटची
आणि पापलेटातून निघालेली गाबोली
एका बोलू.
ही कवचित निघताय.
हा, कवचित.
आणि बघा मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटले गाबोली.
4 2100 रुपयाला गेला.
यो एक मित्रांनो गाबोली कवचित बघायला भेटते, म्हणजे प्रत्येक पापलेट मध्ये नसतंय ना.
2500 लागेल एक पाप.
नाही नाही,
सर्व मोठमोठे फिश, सुरमई आणि जिताडा.
आयाच्या इथं आणि आयाकर बघू काय काय. आया काय काय तुझ्या अंग मोठा मावरा दिसतोय सगळा.
जिताडा आहे, सुरमई आहे, रावस आहे, एकरू आहे, तांब आहे.
आणि सगळ्यांचं एक कवट हन काय चांडी कणकण छान आया.
रावसाचा अंडे. रावसाचे.
फक्त रावसाची छान.
रावसाचे एक एकरूच आहे.
आणि बघा रावसाची अंडी आणि हेकरूची अंडी आणि सर्व मोठा मोठा आणि ताजा ताजा फ्रेश मावरा आहे. हे बघा म्हणताना सगळं फ्रेश आहे नाही?
फ्रेश, एकदम फ्रेश.
आणि इथं आपले छोटे छोटे पापलेट.
पापलेट.
आणि बघा सर्व चिकना चिकना आपला मावरा आहे.
पापलेट भारी आहे.
दर्या राजा मधला आपला सोना असते कोली लोकांचा, तो इथं आहे आपला सोना. हे बघा काय याच्या अंग. आणि बघा ताम कारले आहे आणि मोठी. ही बघा कापतस
काप.
आणि आया ताम कापतय. किती किलोची? 5 काय
साठ.
आणि 6 किलोची तांब आया कापतय. बघा आया कापतय 6 किलोची तांब ताजी ताजी.
नाही, सुरमई आहे घे 350.
हे बघा आता कापला मासा आणि हे बघा ताजा ताजा कटिंग बघा. डोचूक आहे तांब माशाचा डोचूक.
जिताड्याचा आहे देव जिताडा.
बघा मोठी शिवांड. पनवेलला या सर्व तुम्हाला मोठा मावरा बघायला भेटेल. सकाळचे आहे, सकाळचे, कारण का आम्ही आता आलोय 9 वाजलेत आणि सकाळी सर्व मार्केट भरलेलं आहे. पापलेट आहे, कोलबी आहे, सर्व तुम्हाला मोठा मोठा मावरा. आणि इथं आहे जिताडा. आणि हे बघा किती मोठं मोठं चिंबोरे. म्हणतात निस्ता हसतय त्यांचे सगळे मावशी वलकीच्या निघले. काय म्हणतात
वलकीच्या निघल्या.
हे मंथन आहे आणि त्यांची
तुझं नाव काय रे?
मंथन.
हा, मंथनची आजी.
आजीस, आजीस मंथनची आजीस.
हा, मंथनची आजी मी.
आजीस काय कापतस मग?
आता कलेट कापते गिरेकाला.
आणि गिरायकाला कापते कलेट. आणि तिच्याकडे आहे पापलेट, हलवा.
पापलेट.
हे बघा सोट, मोठमोठे सोट. आणि शिवांड. शिवांड किती किलोची आहे मावशी?
हा, ते 800 रुपये किलो.
प्राइस काय शिवांडची? 800 रुपये किलो. 800 रुपये किलोची शिवांड. आणि सर्व मित्रांनो दिसते तुम्हाला सर्व ताजी ताजी आहे. तर विचारा यो मार्केट किती जुना आहे?
जुना मार्केट आहे, म्हणजे आमच्या सासऱ्याचा बाप त्याचा होता, नंतर सासरा, त्याच्यानंतर आम्ही. तिसरी पिढी आहे आमची.
तिसरी पिढी.
तिसरी पिढी.
आणि तिसऱ्या पिढीनुसार चाललेला हा पनवेलचा मार्केट आहे. नाही मावशी?
हा, जुना बाजार आहे, लय जुना जुना बाजार आहे.
आणि खूप जुना बाजार आहे. आणि बघा शिवांड, शिवांड किलोची एक
हा, हे किलो न तीन बसतात.
किलो 3.
पाकाट, एक छोटा पाकाट आणि एक मोठा पाकाट, म्हणजे मीडियम साईजचा आहे पाकाट. बघा आपण मार्केट फिरत फिरत आलोय इकडं आणि मावशीकडं काय सर्व मोठमोठा मावरा दिसतोय आपल्याला. काय मावशी आज तुझ्या अंग?
माझ्याकडे जिताडा आहे, रावस आहे, सुरमई आहे, कुपा आहे, वांब आहे.
आणि बघा यो किती आता किलोचा कुपा होता?
यो 25 किलो.
आणि मित्रांनो बघा 25 किलोचा कुपा होता. हे बघा सर्व फ्रेश मावरा आहे पनवेलमध्ये.
मोठा कुपा आहे 25 किलोचा.
आणि वाम
वांब आहे 10 किलोची.
ही बघा मित्रांनो 10 किलोची मोठी वाम. आणि सुरमई.
सुरमई आहे 8 किलो.
आणि इथं आहे छोट छोटा पापलेट.
यो जिताडा आहे 6.5 किलोचा.
आणि ही कसली कवटा कणाची आणि
कवठं रावसाचे आहे.
आणि रावस मासाची कवट आहे बघा.
हे रावसाचे कवठं आहे.
आता मावऱ्याचा भाव जास्ती झालाय काय?
भाव वाढलाय आता, टोलरी बंद होतील ना पावसाळ्यात, म्हणून भाव वाढते त्यांचा.
हा बरोबर. ते काय करतस?
हलवा कापते गे.
आणि हलवा कापतो. किती रुपयाला दिलं?
500ला दिलं ते.
500ला 3.
3.
500 रुपयाला 3. आणि ताम आणि वाम. आणि म्हणताना आता वाम उकलतस काय?
हॅलो.
आणि बघा मित्रांनो मंथनने उचलली वाम. दात दाखव, दात दाखव. वा खालीच काय का दही
आली.
बेसकी लागतंय.
चवदार आहे एकदम.
बोंबील आहेत पनवेल मार्केटमध्ये मावशी कर. वाटा काय मावशी बोंबलाचा? 100. आणि स्वस्त आहे आणि फ्रेश फ्रेश तुम्हाला बोंबील भेटून जाईल. बघा 100 रुपयाला फक्त एक वाटा. आणि मोठमोठे पण आहेत. नाही बघा दोन दोन पापलेट आपले चिकना चिकना मावरा, कोली लोकांचा दर्यांचा सोन्याचा मावरा, म्हणजे आपण सोनाच बोलू नये याला. कोणशी जागो ताजा ताजा माझा ताजा ताजा चिकना चिकना मावर माझा. सर्व एकदा बघा सर्व मोठमोठा तुम्हाला मावरा भेटून जाईल मावशीकडे. चला आता आपण आतमधला सर्व एक्सप्लोअर केलाय, आता आपण बाहेरच्या मार्केटमध्ये जाऊ. आणि मंथन कसा वाटला? सगळा मोठमोठा मावरा बघायला भेटला आणि गाबोली खास करून पापलेटमध्ये बघायला भेटले आपल्याला.
गावोली आता जामच खूप मोठी गावोली होती ती, कवचिकच बघायला भेटते आपल्याला.
आणि सकाळी या, सकाळी तुम्हाला भरपूर मोठा मावरा भेटून जाईल. बाहेरच्या मार्केटमध्ये जाऊ नये म्हणतात.
हा.
चला चल मावशी. हो हो चल विशाल. वाकटी कुपा.
सर मग चल माकले.
सरमाकली आणि नल. हे काय चिरी आहे?
हा, राण्या.
चिरी आहे बघा, मावशीच्या अंगा मिळतंय. मोठा नाही तुझ्या अंगात?
आ मोठा माक मी मोठा नाही ऐकत माकल्याच.
मोठा मावरा नाही काय? छोटाच. आणि आया बोलतो मोठा मी काय माकल्या.
माझ्याकडे नेहमी असतात माक. माक.
आणि आता आम्ही आलोय बाहेर. सगळा मोठमोठा मावरा होता आणि बघ खूप खूप आहे मित्रांनो.
माक ना थोड्या दुसरी.
नेहमीप्रमाणे आपली मावशी. किती किलोचा आहे मावशी ह्यो?
हाय, 10 किलोचा.
10 किलोचा जिताडा. बघा 15 किलोची वाम दोन मावशांशी दिलेली आहे, कारण का एकटीला जोगसय नाही म्हणून. बघा दोन मावशांशी एकदम मोठी वाम आहे बघा 15 किलोचा. मोठाच मावरा असतंय, आपल्याला छोटा काही बघायलाच नाही भेटत, सर्व मोठा. आणि बघा ह्यो पण 10 किलोचा जिताडा. हे बघा ही तुम्हाला वाम दिसतंय, ती आहे 10,000 रुपयाची एक वाम, 10,000 रुपयाची. बघा आपला आतमधला सर्व मोठमोठा मावरा बघून झालाय आणि इथं सर्व बाहेर आहे. तिथं छोट छोटा मावरा तुम्हाला भेटून जाईल. जिथं आतमध्ये मोठं होतं इथं सर्व छोट छोटं आहे. आणि आज संडे आहे म्हणून फुल क्राऊड आहे बघा. मित्रांनो आता आपला मार्केट बघून झालेला आहे, म्हणजे मार्केटमधून आता आपण चाललोय घरी. आणि बघितलं असेल तुम्ही आपल्या मार्केटमध्ये आज सर्व प्रकारची मच्छी होती आणि मच्छी होती पण ती होती मोठमोठी मच्छी. आणि आज आम्ही आलेलो सकाळी 9 वाजता मार्केटला आलेलो आणि सर्व आपल्याला मोठमोठी मच्छी बघायला भेटली. आणि माझ्यासोबत मंथन पण मित्र होता, त्याला पण मंथन भारी वाटली नाही मोठमोठी बघायला. आणि खास करून गाबोली बघायला भेटली, पापलेटमध्ये गाबोली भेटते, ती कवचित बघायला भेटते ना तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटली. आणि खास करून जो आपण मावशीला विचारला किती आहे तो तुम्हाला मावशीने सांगितली असेल माहिती, ती पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटली. आणि व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. मंथन कसा वाटला आज आपल्याला येऊन सगळा मोठमोठा मावरा बघायला भेटला तर?
सर्व प्रकारची मच्छी बघायला भेटली आपल्याला, खास करून जिताडा, घोल, वाव. वाव तर 15 किलोची होती, खूपच मोठी होती. जाम मोठा मोठा मावरा बघायला भेटला आणि सर्व मच्छी फ्रेश होती. तुम्ही पण एकदा नक्की विजिट करा.
आणि सर्व स्वस्त आणि तुम्हाला यायचं असेल तर लवकर या, कारण का मोठमोठी मोठमोठी मच्छी तुम्हाला.
तर हा, सकाळी 8 वाजता या, 8 वाजता ओपन होतो.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा व्हिडिओ, कारण का तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. आणि व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी.